तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवरायांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ला झाला. तेथे शिवाई देवीचे मंदिर होते, त्यामुळे त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. शिवाजी हा केवळ एक शब्द नव्हे, तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातले रक्त सळसळायला लागतं व दुसरीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाहायला लागतो. सुरुवातीला महाराजांकडे सैन्य नव्हते व शस्त्र पण नव्हते. त्यांची सुरुवात शून्यातून झाली. त्यांनी सैन्य गोळा केले नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली व त्यांच्या हातात शस्त्र दिले, तेव्हा स्वराज्य निर्माण झाले. शिवजयंती जवळ आली की आपण भाषण पाठ करतो, पण त्यांचे विचार आचरणात आणणे गरजेचे आहे. शिवरायांनी कितीतरी गडकिल्ले जिंकले, पण त्यांनी कोणत्याही गडाला, किल्ल्याला आपले स्वतःचे नाव दिले नाही. शिवरायांनी अनेक मोहिमा आखल्या, पण त्यांनी कधी आपला हात दाखवाय कोणत्या ज्योतिषाकडे गेले नाही की त्यांनी कधी पंचांग पाहिले नाही. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.